ऐसा हर रोज बच्चे लोग को दिखाते रहे, फूल, झाड़, पान, फल, अनाज की कीमत क्या होती है, समझा? और ये जो तरीके से इन्होंने फूलों को सजाया है, जितने भी हमारे पीकॉक, जो हमारे national bird, national mango, national fruit, हमारा फ्लैग, अशोक चक्र, ये सारी चीज़ों को इन्होंने बनाया। तो एक एजुकेशन, एजुटेनमेंट है, एजुकेशन भी हो रहा है, एंटरटेनमेंट भी है, ये समझ भी आ रहा है कि क्या क्या है। फूलों की बात भी समझ रहे हैं, देशभक्ति की भी बात समझ रहे हैं, सॉइल को बचाने की बात कर रहे हैं और इन सब चीज़ों को वैल्यू करना सिखा रहे हैं।
नमस्कार, तुमच्या सगळ्यांचा लाडका जादूस अरुण कदम. तर बालांनो, आज आलोय मी राणीच्या बागेमध्ये. आज आहे फुलांचं एक्झिबिशन, म्हणजे आवरी फुले इकडे आम्ही बघितली, जे आले हे फुलाचं नाव पण माहित नाही आम्हाला, अशी फुले इकडे आम्ही बघितलेली आहेत. ज्या आल्या या लोकांनी तीन महिन्यापासून कारभार सुरू केला. मी म्हणतो काल परवा इकडे तिकडे फुलं जमा केली, नाही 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 नाही, हे प्रत्येक वार्ड मध्ये सांगतात लोकांना की बाला तुला झेंडू उगवायचंय, तुला मुळा उगवायचंय, तुला दुसरा हे फुलं उगवायचे, हे करायचे. आणि तीन महिन्यापासून हा कार्यक्रम चाललाय. आज जो तुम्हाला एक दोन तीन दिवसात दिसतो मला इकडे इकडून विकत आणले तिकडे, तसं नाही, यांनी मेहनत केली तीन महिन्याची. तर या मेहनतीचं सगळं तुम्हाला दिसतंय, फ्रेशनेस जे आहे ते हे, हे चीज त्यांच्या मुलं भविष्यात येणाऱ्या पिढीला हिच्या हातलं हे कैर हे कुठेतरी जाऊन बघण्यापेक्षा आज ह्या, अ, तरुण पिढीला दाखवणं फार गरजेचं आहे. नाही तर मुळा हिच्या आलाय खाली जे येतो का वर झाडाला येतो हे माहितच नाही. तर ही गोष्ट आज सातत्याने इकडं सांगणार लोकांना की बाबा हे कुठलं झाड आहे, हे कुठली फलभाजी आणि हे काय, ते हे सगळं अभ्यासपूर्वक, असं नाही की जे आलं फुलं बघायचं असं नाही, तर इकडे प्रॉपर त्याचा अभ्यास कशासाठी आहे, हे काय आहे, ह्याचं म्हणणं काय, त्याचं म्हणणं काय, हे सगळे इकडे करणारी जी माणसं आहेत त्या सगळ्यांना सॅल्यूट आहे. थोडीशी गर्दी असणार आहे कारण आज शेवटचा दिवस आहे, तर सगळ्यांनी स्वतःची, आपल्या मुलांची आणि फुलांची ही काळजी घ्या.
लास्ट दिवस आहे. आणि फुलांची काळजी घ्या.
पण तुम्ही इथे येऊन बघा. त्यासाठी आज खरं तर शेवटचा दिवस आहे, पण अं, एवढी गर्दी आहे इथे आणि लोक इतके प्रेमाने आणि कौतुकाने आलेत आणि अं, बऱ्याच लोकांना यातली माहिती आहे म्हणून ते आलेत, बरेच लोक माहिती घ्यायला आलेत. तर हा खूपच खूपच महत्वाचा आणि चांगला उपक्रम आहे आणि खूप मोठं काम आहे हे, कारण आपल्याला बऱ्याच गोष्टींच्या बाबतीत माहिती नसते, तर ह्या पद्धतीने ती माहिती होऊ शकते. इथे विक्री पण आहे, रोप, खत आणि ऍक्सेसरीज आहेत सगळ्या अ, याच्यासाठीच्या. तर अ, खूपच सुंदर हे एक्झिबिशन आहे.